जय गुरुदेव.
जय.
नमस्कार माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, मी आहे डॉक्टर Kamalakar Raut. आजच्या या सत्यज्ञान सत्रामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. देश तो देव जाणावा आणि त्यासाठीच ज्यांनी समर्पितपणे देशकार्य केलं ते श्रेष्ठ संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्याबाबत गीतलेखन चालू आहे आणि हे गीत प्रस्तुत करावं असं मला वाटलं, तेही राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे शिष्य गुरुदेव महाराज यांच्या गुरुदास सेवा आश्रमामध्ये गुरुदास नगर घाटनांदूर. आता तुकडोजी महाराज यांच्याबाबत मला जे सांगायचं आहे ते गीत जे लिहिलंय त्या माध्यमातून आपण समजावून घेऊया. देश तो देव जाणावा, तुकडोजी आले सांगाया. देश तो देव जाणावा, तुकडोजी आले सांगाया. ग्रामगीता गावोगावी, ग्रामविकास करूया. ग्रामगीता गावोगावी, ग्रामविकास करूया. माता मंजुळा देवी गुणी, बंडोजी ठाकूर पिता, राष्ट्रसंत पुत्र लाभे भारत भूमी करिता. गुरु आडकोजी लाभे, सेवाभाव घडावया. कोणी गरजू गरीब, धावत से सेवा द्याया. देश तो देव जाणावा, तुकडोजी आले सांगाया. ग्रामगीता गावोगावी, ग्रामविकास करूया. तीर्थयात्रा संत भेटी, तुकडोजी ध्यास देशा. राष्ट्रीय भजने स्फूर्ती, जागरण घडे. राष्ट्रीय भजने स्फूर्ती, जागरण घडे देशा. सालबर्डी महायज्ञ, जणू काया कल्प केला. श्री गुरुदेव धर्म सेवाश्रम मोझरीत स्थापन केला. देश तो देव जाणावा, तुकडोजी आले सांगाया. ग्रामगीता गावोगावी ग्रामविकास करूया.
हे वरले दिसू द्यायचं वरले.
गांधीजी गाडगे बाबा विनोबा सानिध्य घडाया. स्वातंत्र्य संग्रामी कार्य नवा हुंकार द्यावया. खंजरी भजने जागरा प्रवचने देश कार्या. खंजरी भजने जागरा प्रवचने देश कार्या. युवक युवती घडल्या राष्ट्रसंतान सवे कार्या. युवक युवती घडल्या राष्ट्रसंतान सवे कार्या. देश तो देव जाणावा,तुकडोजी आले सांगाया. ग्रामगीता गावोगावी, ग्रामविकास करूया. विश्वधर्म परिषदी केले स्तिमित जगता. ग्रामनीती घडविली लिहुनिया ग्रामगीता. युद्ध प्रसंगी सीमेवरी दिली स्फूर्ती जवानांना. युद्ध प्रसंगी सीमेवरी दिली स्फूर्ती जवानांना. बुद्ध जयंती साजरी शंभर बंधारे गावांना. बुद्ध जयंती साजरी शंभर बंधारे गावांना. देश तो देव जाणावा,तुकडोजी आले सांगाया. ग्रामगीता गावोगावी, ग्रामविकास करूया. केली आर्थिक मदत नेहमी देश कार्याला. गावे घडवुनी देश नित विकसित केला. शाकाहारी सदाचारी नवा देश घडविला. जनसेवी ईश सेवा नव समाज घडविला. जनसेवी ईश सेवा नवा समाज घडविला.
देश तो देव जाणावा, तुकडोजी आले सांगाया. ग्रामगीता गावोगावी, ग्रामविकास करूया. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं चरित्र आणि त्यांनी लिहिलेली साहित्य संपदा वाचून हे गीत मला स्फुरलं. ही ग्रामगीता मला दास लालाजी यांनी भेट दिलेली आहे. माझ्याकडं आहेच आहे, इतरांना पण मी हे ग्रंथ भेट देतो आहेत, दास लालाजी पण भेट देत आहेत. किती द्याव्यात? प्रत्येकाच्या हाती ही ग्रामगीता असावी. कारण तुकडोजी महाराज असं म्हणतायत, काय म्हणतायत ते, की प्रत्येक मूल आहे याच्या व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास झाला तो चांगला नागरिक घडेल. प्रत्येक व्यक्ती घडला प्रत्येक कुटुंब घडेल, प्रत्येक कुटुंब घडलं प्रत्येक गाव घडेल, गाव घडलं शहर, तालुका, जिल्हा घडेल, आणि प्रत्येक जिल्हा घडला तर प्रत्येक राज्य घडेल आणि प्रत्येक देश घडेल. किती उदात्त विचार आहे. साध्या साध्या गोष्टीत प्रत्येकानं आपापली जबाबदारी जर यथार्थपणे पार पाडली तर सगळं हे होऊ शकेल. आता हे गीत म्हणताना दास लालाजी यांच्या डोळ्यामध्ये आलेलं पाणी मी बघितलं, कारण मी गातो आहे म्हणजे मी तुकडोजी महाराजांना आळवतो आहे, गातो आहे. त्यांचे विचार त्यांच्या आचरणामध्ये त्यांनी अनुभवलेले आहेत, मीही अनुभवलेले आहेत. देश तो देव जाणावा, तुकडोजी महाराज म्हणतायत देशाला तुम्ही देव माना करा. स्वामी विवेकानंद यांनी म्हटलेलं आहे, विवेकानंद जनसेवा ही ईश्वर सेवा, service to man is service to God, जनसेवा करा. मग म्हणून आपण डोक्यामध्ये हे घेतलं पाहिजे की आपण प्रत्येक जो कोणी अडलेला आहे, नडलेला आहे, गरजू आहे, अनाथ आहे, गरीब आहे, वंचित आहे, उपेक्षित आहे, ज्याला आवश्यकता आहे ना ज्या त्या गोष्टीची, सहज सहज देत चला. दीर्घोत्तरी प्रश्न जगाचे फार मोठे आहेत, पण आपण सहज आपल्या आजूबाजूच्या रिकाम्या जागा जरी भरल्या ना, समस्या सोडवल्या तर खूप देशाचं जगाचं चांगलं होईल आणि आपलं पण चांगलं होईल. तुकडोजी महाराज म्हणतायत की गाव जर मंदिर असेल तर मंदिरातली मूर्ती कोण आहे? माणूस आहे. मग माणूस किती सुंदर असला पाहिजे, स्वच्छ असला पाहिजे, चारित्र्यसंपन्न असला पाहिजे. ग्राम रक्षक दल ही स्थापन झाली पाहिजेत. युवक हे असे कार्यकर्ते असले पाहिजेत, कुठल्या पक्षाचे नाही, देशाचे कार्यकर्ते असले पाहिजेत. चुकीचं माझ्या गावात घडतंय. आता कित्येक गावं बघतो मी, व्यसनमुक्त अशी गावं मी बघितलेली आहेत. खूप चांगली गोष्ट आहे. खूप चांगल्या अशा गोष्टी आपल्याला करता येतील. माझ्या एका व्याख्यानामधून माजलगाव परळी तालुक्यामध्ये मी बोललो सहज आणि तिथली गावं व्यसनमुक्त झाली, हागंदारी मुक्तसुद्धा झाली माझ्या भाषणातून. हे मला खूप चांगली गोष्ट वाटलेली आहे. मला एवढंच सांगायचं आहे की आपण निमित्त असतो, आपण सहज कार्य करावं, आपण सहकार्य हे चांगल्या कार्याला करावं. अधिक काय बोलू, ग्रामगीता प्रत्येकाने वाच वाचावी. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची भजनं जी आहेत ती मराठीमध्ये आहेत, हिंदीमध्ये आहेत. हिंदीमध्ये का लिहिलं बरं त्यांनी? कारण हिंदी राष्ट्रभाषा आहे, सर्वांना त्यामध्ये अधिक प्रमाणात हे सगळं सांगता येईल. तुकडोजी महाराज देशामध्ये त्यांची खंजरी भजनं झाली, प्रवचनाचे कार्यक्रम झाले, राष्ट्रपती भवनामध्ये झालेले आहेत आणि देशाच्या बाहेर जपानच्या विश्वधर्म परिषदेमध्ये संमेलनामध्ये त्यांना मान भेटलेला आहे. तिथंसुद्धा त्यांनी लोकांना स्तिमित केलेलं आहे. जसं शिकागोच्या अठराशे एक्क्याण्णव किंवा त्र्याण्णव, माझा अंक चुकू शकतो बोलताना, सर्वधर्म विश्वधर्म परिषदेमध्ये स्वामी विवेकानंदांनी माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो असं म्हटलं, सगळे लोक तिथं स्तिमित झाले होते, कारण हा शब्द त्यांना पहिल्यांदाच त्यांना अनुभवायला भेटला होता.
विवेकानंद.
तिथं त्यांना सात मिनिटाच्या भाषा भाषणामध्ये स्वामी विवेकानंदांनी भारतीय संस्कृती किती श्रेष्ठ आहे, वैदिक धर्म किती श्रेष्ठ आहे हे लोकांना कळकळीनं समजावून सांगितलं फक्त सात मिनिटाच्या भाषणामध्ये. तसंच तुकडोजी महाराजांनी त्यांचं एक भजन, त्यांचं एक प्रवचन हे लाखो प्रवचनापेक्षाही भा प्रभावी असायचं. मी आणि माझे मित्र जेव्हा आम्ही इंद्रजित डांगे, संतोष कदम, चंद्रशेखर भटकर आणि मी जेव्हा विदर्भ बघायसाठी खास गेलो, आम्ही सगळ्यांचं ठरलं की पश्चिम महाराष्ट्रात जाऊ, इकडं जाऊ, तिकडं जाऊ. मी म्हटलं विदर्भात जाऊ. वडिलांना बोललो, हो विदर्भात जा म्हटले. वडिलांनी सगळं सांगितलं. मी तुम्हाला खोटं सांगत नाही, आजही तुम्ही जर विदर्भात गेलात, सकाळी सकाळी आम्ही सहज बघितलं, सकाळी सहा साडेसहाला त्याच्यापूर्वी रामधून असते, रामधून चालते, सडा संमार्जन होतं, रांगोळी काढली जाते, ते सर्व अतिशय पावित्र्यानं मांगल्यानं भरलेलं आणि भारलेलं वातावरण, ते अंगण नाही तर मनाचं सुद्धा अंगण त्या आम्ही विदर्भामध्ये बघितलेलं आहे. विदर्भातल्या लोकांनाही माझी विनंती आहे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांनाही विनंती आहे की आपल्याला सत्य न्यायासोबत चालायचं आहे. देश तो देव जाणावा हे समजून देशकार्यासाठी जे महत्त्वाचं आहे, उपयुक्त आहे, त्यांच्यासोबत आपल्याला चालावं लागेल. आपल्या सगळ्यांना सत्य न्यायासाठी मतदान करण्यासाठी हार्दिक शुभकामना मी देतो आहे. जय गुरुदेव, जय मानवता, जय जगत. बोला, राष्ट्रवंदना घेऊया या सगळेजण, या बरं वा.
राष्ट्रवंदना थांबा, थांबा, थोडं जर एक शब्द बोलतो फक्त. तर आज जे आता जे मी राष्ट्रवंदना म्हणणार आहे, हे राष्ट्रवंदना तुकडोजी महाराजांनी एकोणीसशे बावन्नला संसदेमध्ये गायलेली आहे, दिल्लीच्या संसदेमध्ये.
बरं,
आणि मी तर काय साधारण सुलभ भक्त आहे. काल परवा ही राष्ट्रवंदना कोल्हापूरच्या धर्मसंसदमध्ये कार्यक्रमाच्या शेवटी मी गायली आणि त्या संसदेमध्ये महाराष्ट्रातील सगळे कीर्तनकार, प्रवचनकार, मठपती आलेले होते आणि त्यामध्ये अयोध्याकडले, काशीकडले सुद्धा दहा पंधरा मठपती होते. आणि हे राष्ट्रवंदना हिंदी आहे, तर ते आपण सुरू करू. तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा, सभी धर्म और पंथ पक्ष को दिल से रहे प्यारा, विजयी हो विजयी हो विजयी हो भारत देश हमारा, भारत देश हमारा, निर्भय हो
इस देश की माता मंगल कीर्ति कराने, सत्यशील और निर्मल मन से वीरों को उपजाने, सदगुणी हो इस देश की जनता जीवन सुख सजवाने, रंक राव पंडित भिखारी सबको सुख दिलवाने. विजयी हो, विजयी हो, विजयी हो भारत देश हमारा, भारत देश हमारा. प्रश्या प्रश्या पे सारा देश कलंक मिटाने, सबके मन कर्तव्यशील हो धन उद्योग बढ़ाने, सबका हो विश्वास प्रभु पर अपनी शक्ति बढ़ाने, ब्रह्मचार्य दैवी गुण घर घर में प्रगटाने. विजयी हो, विजयी हो, विजयी हो भारत देश हमारा, भारत देश हमारा. सारा भारत रहे सिपाही शत्रु को दर्शाने, तुकड्या दास करे स्फूर्ति हो सबको भक्ति कराने. विजयी हो, विजयी हो, विजयी हो भारत देश हमारा, भारत देश हमारा. तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा.
हे भारत माता पुढे सर्वांनी मिळून मोठ्या आवाजामध्ये जय भारत माता की भारत माता की भारत के पवित्र मंदिरों की भारत के जनता जनार्दन की छत्रपति शिवाजी महाराज की भारत के वीर वीरों की तुकडोजी बाबा की गाडगे बाबा की ज्ञानेश्वर महाराज की गुरुदेव महाराज की सोमेश्वर महाराज की सब साधु संतन की जय.
जय. जय. जय. जय. जय. जय. जय. जय. जय. जय. जय. जय. जय.